झालेच सुरू.
नाही शर्वील मुंगळा चावल.
नमस्कार, मी प्रेमा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारण आज महाशिवरात्रीनिमित्त मी एका सातारा जिल्ह्यातील अशा ठिकाणी भेट देणार आहे. ते शंकराचं देवस्थान आहे आणि अतिशय सुंदर ठिकाण आहे, निसर्गरम्य परिसरात वसले आणि माझ्या हृदयाच्या खूप जवळ आहे. खूप आठवणी जोडलेल्या आहेत त्या ठिकाणाशी. तर मी बऱ्याच वर्षांनी तिथे जाण्याचा योग येतोय आणि आज शर्विलही आहे माझ्यासोबत. सो खूप मजा मस्ती होणार आहे. त्या ठिकाणासोबतच अजून एका ठिकाणी मी भेट देणार आहोत, तर ते ब्लॉगमध्ये तुम्हाला हळूहळू समजेलच की आम्ही कुठे चाललेलो आहोत. तर चला आपण आज एक नवीन ठिकाण एक्सप्लोअर करूया. माझा आणि शर्विलचं आवरून झालेलं आहे. आता फक्त माझे आईवडील यायचे बाकी आहेत, ते आले की आम्ही निघणारच आहोत. आज आम्हाला खूप लांबचा प्रवास करायचा आहे, त्यामुळे मी लवकरच उठले आणि माझं आवरलं. तर आज महाशिवरात्रीनिमित्त घरातल्या सर्वांनी उपास पकडलेला आहे, त्याच्यामुळे मी साबुदाणा खिचडी बनवून खाऊन निवांत बसलेले, जेणेकरून मला पुन्हा घाई गडबड होणार नाही. आणि शर्विललाही थोडंसं खाऊ पिऊ घातलेलं, जेणेकरून तोही मला त्रास देणार नाही. तर आमचा प्लॅन असा होता की आम्हाला 11 साडेअकरापर्यंत निघायचं होतं, पण आम्हाला खूप उशीर झाला आणि निघताना आम्हाला साधारण 2 वाजून गेलेले होते. आणि प्रवासात बघा ही मुलं दोघेही झोपून गेली. दुसरा आहे तो माझ्या भावाचा मुलगा आहे अन्वित, तोही झोपून गेला आणि शर्विलही झोपून गेलेला. तर आपण सर्वात आधी जाणार आहोत वाईचा महागणपती बघायला आणि त्यानंतर कोटेश्वरला. मी घरातून निघताना जेवून निघालेले होते, त्यामुळे मला तर भूक नव्हती, पण आई पप्पा जेवून निघाले नव्हते. सो आईने साबुदाणा वडा, दही घेतलेलं होतं. तर वाटेतच आम्हाला असं एक ठिकाण भेटलं की रिकामं रान आहे, आंब्याचं छान झाड आहे, सावली आहे. तर पप्पांनी ठरवलं की चला तिथेच गाडी थोडा वेळ लावूया आणि तिथेच जेवूया. सर्वांना भूक लागलेली आणि प्रवासात नंतर उन्हातान्हात अजून त्रास होऊ नये, तर आम्ही इथेच थांबून थोडासा नाश्ता. एवढी छान जागा बघून माझे दोन्ही मुलं खूप जास्त दंगामस्ती करत होते. शर्विलला तर माती असंही मातीत खेळायला खूप आवडतं, त्याने तर माती सोडलीच नाही. अन्वितचाही खूप दंगा चाललेला. पप्पा निवांत आंब्याच्या झाडाखाली जेवत बसलेले होते.
आणि आम्हीही जेवलो.
शर्विल मुगळा चावल.
नाही मान नाही पकडायची. पोज द्या दोघांनी छान. जेवण झाल्यानंतर आम्ही सर्वात आधी जाणार आहे वाईचा महागणपती बघायला. तर अतिशय छान ठिकाण आहे आणि मी खूप लहान असताना गेलेले, अंदाजे चौथी पाचवीत असताना मी गेले असेन, पण त्याच्या पुसटशा आठवणी अजूनही माझ्या मनात आहेत. की वाईचा गणपती आहे तो कृष्णा नदीकाठी जो घाट आहे तिथेच आहे आणि अतिशय छान ठिकाण आहे. एवढं छान आहे की तिथे हिंदी मराठी बऱ्याच मूवीजचं शूटिंग झालेलं आहे. नेहमी शूटिंग होत असतं. तर आज आम्ही तिकडे चाललेलो आहोत. आम्ही निघालेलो आहोत जोशी विहीर भुईंज मार्गे.
या रस्त्याने मी फर्स्ट टाइमच चाललेली आहे. तर माझी मैत्रीण वाठार स्टेशनला राहते. सो ठरवलं असं की आधी तिला भेटावं आणि त्यानंतर जोशीविहीर मार्गेच आपण वाईला जाऊया. तर इथे एक घाट लागतोय. ह्या घाटाला काय म्हणतात मला एक्झॅक्टली माहिती नाही आहे, पण अतिशय छान आहे. वरून घाटातून खाली गाडी जेव्हा जात होती तिथून निसर्गरम्य असा परिसर दिसत होता.
आकाशात सूर्य आणि त्याबरोबरच ढग होते, त्याच्यामुळे ऊन आणि सावलीचा खूप छान असा खेळ चाललेला होता. वाईचा गणपती आहे त्याला महागणपती किंवा ढोल्या गणपती असंही म्हटलं जातं. तर ढोल्या गणपती त्या नावाप्रमाणेच आहे की प्रशस्त मोठा असा गणपती. तर अतिशय छान अशी देखणी मूर्ती आहे. तर तुम्ही बघाल इथे की त्याला ढोल्या गणपती असं का म्हटलं जातं. त्याचा आकार खूप मोठा आहे, अतिशय छान आहे. तिथे खूप जवळून आम्हाला दर्शन झालं. आणि त्यानंतर मी बाहेर आल्यानंतर साईडची खिडकी होती, तिथून खूप छान video किंवा फोटो काढता येत होता, व्यवस्थित फोटो काढता येत होता. साईड व्ह्यूने तिथूनही मी फोटो काढला. आणि गणपतीच्या बाहेर तुम्ही बघा, हा घाटाचा परिसर आहे.
खूप सुंदर स्वच्छ होतं आणि शर्विलने तिथे खूप मजा मस्ती केली. ही मागची बाजू आहे. हे जे दिसते तुम्हाला हे महागणपती मंदिर आहे. हा घाट आहे.
गणपतीच्या मंदिराच्या शेजारीच एक शंकराचं मंदिर आहे आणि ते तुम्ही जे आत्ता जे बघताय ते त्या मंदिराची मागची बाजू आहे. हे शंकराचं मंदिर आहे, आतमध्ये एक पिंड आहे आणि हे जे आहे ते गणपती मंदिर.
शर्विल, हे बघा, त्याची आणि अन्वितची कंटिन्यू दंगामस्ती चाललेली होती. अन्वित आणि ते इतके खेळत होते. अन्वित त्याला सोडून असा पुढे पळत होता आणि हा त्याच्या मागे मागे.
सोड सोड सोड, ए पडला.
हा जो दीपस्तंभ दिसतोय आणि इथे बघा ही जी नंदीची एक मूर्ती आहे, छोटंसं मंदिर आहे. तर हे जे शिवकालीन मंदिर आहे शंकराचं, त्याच्या बाहेरचा परिसर आहे. खूप जास्त गर्दी होती आणि महाशिवरात्री होत असल्याने खूपच जास्त होती. मंदिराच्या बाहेरच महाशिवरात्रीनिमित्त एक कार्यक्रम चालू होता, तर त्याचा खूप जास्त आवाज होता.
तुम्ही बघितलं असेल शर्विल किती मला मस्त त्रास देतोय, मग खूप मस्ती करतोय. आणि खूप लहान मुलं ज्यांच्याजवळ आहेत त्यांना आधी दर्शन दिलं, खूप बरं वाटलं. तर मी दर्शन घेऊन आले लवकर. आता फक्त आई पप्पा राहिले दर्शन घ्यायचे, तर ते घेऊन आल्यानंतर मग आम्ही पुढे जाणार आहे कोटेश्वरला.
म्हणजे सहस्त्र कमळातून सुद्धा एक कमळ मात्र त्यांनी लपवलं. आणि पूजा सुरू आहे.
बुबू, आपण कुठे आलोय शर्विल? कुठे आलोय? हाय, अरे हाय करतोय, हाय करतोय तुम्हाला. अच्छा, विठ्ठल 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 पण करायला यायला लागले आता. कुठे आलो आपण शर्विल? कुठे आलो शर्विल? इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढते.
गणपतीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथून निघालो, थोडीशी शॉपिंग केली आणि वाटेत इथे आणेवाडी टोल नाक्याजवळ चहा पाण्यासाठी थोडा वेळ थांबलो. आणि कारण आम्हाला खूप उशीर झालेला, 8 वाजून गेलेले होते आणि आम्हाला कोटेश्वरला जायचं होतं. तर आम्ही कोटेश्वरला पोहोचल्यानंतर तुम्हाला दिसेल हे कोटेश्वरचं मंदिर आहे. तर अतिशय गर्दी होती, एवढा उशीर झालेला तरीही गर्दी होती. कारण भगवान परशुरामांनी जेव्हा भगवान शंकरांचं कोटी तप केलं त्यावेळेलाच त्याला कोटेश्वर असं नाव पडलं असं इथे म्हटलं जातं. तर आम्ही खूप लेट झालेला, त्याच्यामुळे नदीचे प्रवाह ते त्याचा मला video फोटो काही करता येत नव्हता. 2 वर्षापूर्वी जेव्हा मी आणि स्वप्नील या ठिकाणी जाऊन आलेलो तेव्हाच एक video माझ्याकडे आहे, तर त्याचे थोडे फोटो आणि video मी तुमच्यासोबत शेअर करेन. video शेवटपर्यंत बघा, मी शेवटी तो शेअर केलेला आहे. तर हे जे कोटेश्वर मंदिर आहे तिथे जी आपण वाईला कृष्णा नदी पाहिली तो जो प्रवाह आहे तोच प्रवाह इथे येतो कोटेश्वरमध्ये, कोटेश्वर मंदिराच्या साईडला. आणि जे कोटेश्वर मंदिरमध्ये राहतं आणि कृष्णा नदी हे दोन्ही बाजूला त्याचे प्रवाह विभागलेले आहेत आणि परत मंदिराला वळसा घातल्यानंतर ते दोन्ही प्रवाह पुन्हा एकत्र येतात आणि तो प्रवाह एक एक होऊन ती नदी तशीच पुढे वाहत जाते. तर इथे बघा ही पूर्ण यात्रेचं तुम्हाला दिसतंय खाली जे आहे ते वेगवेगळी खेळण्यांची दुकानं किंवा जे यात्रेमध्ये जी दुकानं असतात, मिठाईची दुकानं, ते सगळे आहेत. आणि इकडे आहे ते मंदिर आहे.
झालेच सुरू. उलटे का निघालात तुम्ही?
इथे जी तुम्हाला दिसते नदी ती कृष्णा नदी इथे येते. हे मंदिर, तर मंदिराच्या डावीकडे तुम्हाला एक प्रवाह दिसत असेल आणि उजवीकडे एक प्रवाह. तर अशा पद्धतीनं ही नदी दोन्ही बाजूला प्रवाह जातात आणि मंदिराच्या पुढे दोन्ही बाजूनी प्रवाह एकत्र येतात आणि ती नदी तशीच पुढे वाहत जाते. तर अतिशय सुंदर ठिकाण आहे. नक्की इथे एकदा तरी भेट द्यायलाच हवी असं ठिकाण आहे. आजचा video तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.